आताची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की साई शोरूम नाही काय परतवाडा अमरावती स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्गावर ही एक बाई न एक माणूस चालला होता म्हटलं. बाई राजो पडली का तिला कोण मागून धडक मारली हे समजलंच नाही. त्याच्यानं ते बाई त्या ठिकाणी लय वेळ एकटी पडून, लय लोक जमा झाले. आता तुम्हाला माहीत आहे, आपल्या इकडचे लोक फार समजदार आहेत, कोणाही बाईले काही मदत करतात. त्या ठिकाणी ट्रॅफिकही लय मोठी जमा झाली होती आणि त्या बाईले उचलून म्हटलं सध्या दवाखान्यात नेला गेला आहे. तर तुमच्या जर समजा हा चेहरा वयक्ष आवडत असेल, आता हे तुम्हाला बाई स्क्रीनवर दिसते, हे जर बाई तुमच्या वयक्ची दिसत असेल तर हे बाई, हा हे बाई आहे, पुरी फुटतूट झालती, सारे लोक जमा झालते. या बाईले उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी पाठवलं आहे. तुमच्या जर ओळखची हे बाई असेल त्याच्यानं हा व्हिडिओ तुम्ही थोडासा इकडे तिकडे पाठवा. तो म्या थोडासा कमी दिसली असेल बाई ते, कारण नियमाने इतकं दाखवता येत नाही. तर या बाईले आपण उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी पाठवलं असून तुमच्या जर कोणाच्या वयची हे बाई असेल तर तुम्ही उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी संपर्क करावा हे विनंती. त्या बाईले तो जो माणूस होता गाडीवरून पडला तोही तिकून त्याले काय काय करल होते काय माहीत, तो त्या बाईले सोडून तिथून चालला गेला आहे. पण त्या ठिकाणी जे लोक आपल्या परतवाडा अचलपूरचे मदत करतात म्हटलं, त्या बाईले सध्या उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी पाठवलं आहे म्हटलं भाऊ.
हा, हा, हा. अरे लवकर घेणार आहे. हो, हो.
तेच तर पाहिलं मी.
अरे बस सरका ना हो.
कुठे गेला?
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.